लासलगाव येथे श्री लक्ष्मीमाता नूतन मंदिर प्राणप्रतिष्ठा शोभायात्रा उत्साहात. लासलगाव येथे श्रीराम मंदिर ट्रस्टच्या वतीने कोटमगाव रस्त्यालगत अनेक वर्षांपासून असणाऱ्या श्री लक्ष्मीमाता मंदिराचा जीर्णोद्धार करण्यात आला. त्या ठिकाणी भव्यदिव्य असे मंदिर उभारून त्यामध्ये श्री लक्ष्मीमाता मूर्तीचे प्राणप्रतिष्ठा सोहळा साजरा करण्यात आला. यानिमित्त शुक्रवार दिनांक अकरा सात पंचवीस रोजी सकाळी नऊ वाजता श्री दत्त मंदिर लासलगाव येथून श्री लक्ष्मीमाता मूर्तीचे सवाद्य मिरवणूक काढण्यात आली. अशा या भव्यदिव्य मिरवणुकीमध्ये परिसरातील भजनी मंडळ, महिला भजनी मंडळ व सरस्वती विद्या मंदिर लासलगावचे विद्यार्थी विद्यार्थिनी तसेच शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. श्री लक्ष्मी मातेचे मिरवणूक गावातून जात असताना गावातील भाविक भक्तांनी रस्त्याच्या दुतर्फा उभे राहून मिरवणुकीचे स्वागत केले. रांगोळी काढून तसेच महिला भगिनींनी श्री लक्ष्मीमाता मूर्तीचे औक्षण करून फुलांचा वर्षाव केला. श्री लक्ष्मीमाता प्राणप्रतिष्ठा सोहळा सलग तीन दिवस असून या तिन्ही दिवशी विविध धार्मिक प्रकारचे पूजापाठ व विधी आयोजित करण्यात आला होता. शोभायात्रेनंतर नऊ ते बारा या वेळेत गणपती पूजन, मंडप प्रवेश, मातृका पूजन, योगिनी पूजन झाले. रात्री सात ते नऊ या वेळेत महंत महामंडलेश्वर अनंतदास महाराज यांचे कीर्तन झाले. तसेच शनिवार सकाळी नऊ वाजता स्थापित देवता पूजन, रुद्रस्वाहाकार, होम यज्ञ, मूर्ती जलाधिवास, मूर्ती ध्यान दिवस व आरती तसेच रात्री सात ते नऊ या वेळेत निलेश महाराज पवार यांचे कीर्तन झाले. रविवारी विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले असून सकाळी आठ वाजता रुद्रस्वाहाकार यज्ञ, उत्तरांग पूजन, क्षेत्रपाल पूजन, पूर्णाहुती संपन्न होईल. सकाळी अकरा वाजता ज्ञानेश्वर महाराज शिंदे यांचे काल्याचे कीर्तन होणार आहे. त्यानंतर महाप्रसाद आयोजित करण्यात आला आहे. दुपारी एक वाजता मूर्ती प्राणप्रतिष्ठा कलशारोहण समारंभ होणार आहे. या मिरवणुकीत श्रीराम मंदिर ट्रस्टचे अशोक नाना होळकर, डॉक्टर कैलास पाटील, डॉक्टर युवराज पाटील, कवी प्रकाश होळकर, संजय पाटील, सुरेश वडनेरे, भरत पाटील, विष्णू निकम, अशोक अग्निहोत्री, जितेंद्र गुरव तसेच C S Patil sir, Rajesh Sheth Rana, Santosh Sheth Palod, Prakash Gangode आणि लासलगावातील प्रतिष्ठित नागरिक व महिला मंडळ मोठ्या संख्येने उपस्थित होते. या सोहळ्यासाठी परिसरातील भाविकांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केलेली असून या सोहळ्याचा आनंद सारे घेत आहेत. kanda Nagari news आसिफ पठाणसह ऋषिकेश जोशी, लासलगाव.